खरंच अश्विनीताई कदम आहेत ना, खूप चांगल्या, म्हणजे नाही का अतिशय मनापासून लोकांची कामं करतात.
खऱ्या अर्थी त्या कार्यसम्राट असून या दाम्पत्याने आमच्या प्रभागात जो विकास केला आहे तो अक्षरशः म्हणजे लोकांना थक्क करणार आहे.
गेली वीस वर्ष अविरतरित्या सामाजिक कार्यामध्ये पूर्णपणे वेळ देणारं असं एक व्यक्तिमत्व.
पर्वती दर्शनपासून पद्मावतीपर्यंत प्रत्येक मंडळ, प्रत्येक वस्ती, प्रत्येक सोसायटी या ठिकाणी त्यांचं कार्य आहे.
ताई कामं करतात म्हणून लोक त्यांच्याकडे येतात.
नमस्कार, मी सौ Ashwini Nitin Kadam. खरं तर एकोणीसशे ऐंशी सालापासून ह्या अरण्येश्वर परिसरामध्ये लहानाची मोठी झाले. इथलं शालेय शिक्षण रेणुका स्वरूप प्रशालेमध्ये दहावीपर्यंतचं घेतल्यानंतर अकरावी बारावी सायन्स मुलींच्या नुमावीत केलं. एकोणीसशे त्र्याण्णव साली मी बारामतीला शारदानगर येथे माझं महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं. या सगळ्या शिक्षणाच्या घडामोडीमध्ये कळत न कळत ही लीडरशिप माझ्यामध्ये निर्माण होत गेली असं मला आज प्रामुख्याने जाणवतं आहे. जनहिताच्या कार्याला हातभार लावणं हे माझं कर्तव्य समजून मी खरं तर ह्या माझ्या परिसरामध्ये एक सामान्य कार्यकर्ती म्हणून उतरले. खरं तर दोन हजार सातपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नगरसेविका म्हणून माझी राजकीय कारकीर्द सुरू झाली. ज्या माझ्या नागरिकांमुळे, माझ्या लाडक्या जनतेमुळे मी पुणे महानगरपालिकेमध्ये एवढं मोठं काम करू शकले, त्या माझ्या लाडक्या जनतेसाठी देखील आपल्या भागाचा विकास करताना कुठलाही भाग वंचित राहता कामा नये यासाठी मी अतिशय प्रयत्नशील राहिले.
कै शंकरराव पोटे दवाखाना या ठिकाणी अनेक अत्याधुनिक सुविधा निर्माण केलेल्या तुम्हाला दिसून येतील. क्षयरोग निवारण केंद्र, डेंटल क्लिनिक, याचबरोबर लसीकरण, गर्भवती महिलांची सोनोग्राफी, डिजिटल एक्सरे आणि अतिशय आनंदाची बाब म्हणजे M R I C T scan machine या ठिकाणी आपण अतिशय कमी दरामध्ये नागरिकांना उपलब्ध करून देतोय. महिला स्वच्छतागृहांचा विषय खरं तर दोन हजार सातपासून मी अग्रेसिव्ह मांडला आणि आज शहरामध्ये अनेक ठिकाणी महिला स्वच्छतागृह तयार करण्यासाठी देखील महानगरपालिकेने पावलं उचललेली दिसून येतात. याच भागामध्ये कै शारदाबाई गोविंदराव पवार बहुउद्देशीय हॉल महिला भगिनींसाठी, मुलींसाठी या ठिकाणी मी एक चांगली दर्जेदार व्यायामशाळा सुरू केलेली आहे. महिलांना, मुलींना व्यवसाय मार्गदर्शनपर व्यवसाय करण्यासाठी किंवा त्यांना व्याख्यानं ऐकण्यासाठी एका चांगल्या बहुउद्देशीय हॉलची देखील निर्मिती केलेली या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. आपल्या भागातील जवळजवळ सात ते आठ उद्यानं अतिशय चांगल्या पद्धतीने साकार करण्याचा मानस या ठिकाणी मांडलेला आहे. नव्हे, या ठिकाणी या उद्यानांची कामं चालू आहेत. आपल्या येथे असलेले कावरे उद्यान या ठिकाणी आपण अक्षरबाग फुलवित आहोत. लहान मुलांना ज्यावेळी ते आजी आजोबा आई वडील त्या बागेमध्ये खेळायला घेऊन येतील त्यावेळी लपाछपीचा खेळ खेळताना त्या अक्षरांचा अभ्यास करण्याची संधी या छोट्या छोट्या मुलांना होणार आहे. वाळवेकर उद्यानामध्ये ओपन एअर जिमच्या बरोबरच संत साहित्याचा अभ्यास पुढच्या पिढीला होण्यासाठी त्या ठिकाणी आपण संतसृष्टी निर्माण करतोय. प्रभागाच्या विकासाचं स्वप्न जवळ बाळगून अनेक चांगल्या पद्धतीने या भागातील रस्ते विकसित केलेले तुम्हाला दिसतील. कुठलंही काम घाईघाईत करून तुम्हाला दाखवायचंय म्हणून मी हे करत नसून शेवटपर्यंत हे काम नीट व्हावं आणि ते दाखवण्यासाठी नसून जनतेला उपयोगी पडावं म्हणून असावं असा माझा शेवटपर्यंत हट्ट राहणार आहे.
अश्विनी कदम ही ज्यावेळी सतत कार्यरत राहिली त्यावेळी सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब किंवा आमचे लाडके आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थायी समितीची पहिली महिला अध्यक्ष म्हणून अतिशय चांगला बहुमान मिळाला. ज्यावेळी मी स्थायी समितीचे अध्यक्ष या भूमिकेमध्ये आले त्यावेळी प्रत्येक काम करताना ही जाणीव, ही भूमिका माझ्यामध्ये राहिली की ही आपली जबाबदारी आहे, हे आपलं कर्तव्य आहे. आज खूप मोठा विश्वास टाकून आपल्या लोकांनी आपल्याला निवडून दिले, आपल्या जनतेने आपल्याला निवडून दिले, त्यामुळे कुठेही आपल्या कर्तव्यात आपण कमी पडता कामा नये. आणि गेली दहा वर्ष पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून पुणे शहरात झालेले अथक प्रयत्न, जास्तीत जास्त चांगली विकास कामं या आणि यामुळेच आज पुणे शहर हे स्मार्ट सिटीच्या मध्ये दुसऱ्या नंबरवरती येतं. त्यावेळी निश्चितपणे माझ्या भागातील नागरिकांबरोबरच मला देखील खूप मोठा अभिमान होतो. आज पुणे महानगरपालिकेचं सर्वात हायेस्ट अंदाजपत्रक जवळजवळ पाच हजार सातशे अठ्ठेचाळीस कोटीचं अंदाजपत्रक माझ्या हातून तयार झालं, याचा मला खूप अभिमान वाटतो. आधी आम्ही काम केलं, जनमानसामध्ये आमचं आयुष्य कारणी लावण्यासाठी धडपडलो आणि ह्या समाजहिताच्या, जनहिताच्या कार्याला लोकांनी पसंत केलं, आमच्या नागरिकांनी पसंती दाखवली आणि म्हणूनच की काय दोन हजार सातपासून ते आज दोन हजार सोळापर्यंत एक दहा वर्षाचा कार्यकाळ यशस्वी नगरसेविका म्हणून माझ्या वाट्याला आला.
आत्तापर्यंत एक म्हण म्हणत आलेले आहेत लोक की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक यशस्वी स्त्री असते. तर इथं या यशस्वी स्त्रीच्या मागे तिचा तसा हा यशस्वी पुरुष आहे की जो तिला खंबीरपणे प्रत्येक कार्यात मदत करतोय आणि त्याचं कार्य पण तितकंच आहे.
नितीन भैया कदम हे ते व्यक्तिमत्व म्हणजे कायम तरुणांना तरुणांना कायम सपोर्ट करणारं, सर्वांना अतिशय प्रेमाने आणि समजदारीने त्यांना वागणूक देणारं असं एक अतिशय एक चांगला सामाजिक कार्यकर्ता, खऱ्या अर्थाने सामाजिक कार्यकर्ता.
नितीन कदम हे अतिशय तडफेने, प्रामाणिकपणाने आणि पोटतिडकीने कामं करतात.
की मी किंवा अश्विनी आमच्या दोघांचीही कुठलीही राजकीय कौटुंबिक पार्श्वभूमी नाही आहे, परंतु आज या भागातल्या माझ्या मित्रपरिवार असतील, ना सर्वसामान्य नागरिक असतील, यांच्या पाठिंब्यामुळेच आम्ही आज या स्थितीपर्यंत किंवा या परिस्थितीत आम्ही आज पोचलेलो आहोत. आणि मला अभिमान आहे आणि मला गर्व आहे या सर्व माझ्या मित्रपरिवाराचा आणि सर्वसामान्य नागरिकांचा.
मी सौ अश्विनी कदम व माझे पती श्री नितीन कदम यांना आपली सेवा करण्याची अशीच एक सुवर्ण संधी निर्माण करून देताल अशी या ठिकाणी मी आशा बाळगते.
अशा नगरसेविकेला कायम निवडून दिलं तर काय हरकत आहे? ज्याप्रमाणे दोन टर्म त्या निवडून आल्यात तशा त्याचप्रमाणे या तिसऱ्या टर्मला निवडून येऊन त्या हॅट्रिक करतील असा मला विश्वास आहे.